नमस्कार मित्रांनो, जर आपण मोबाईल वापरत असाल, सोशल मीडिया बघत असाल आणि आपण जर अनंत अंबानींबद्दल आणि त्यांच्या प्रीवेडिंगबद्दल जर ऐकलं नसेल तर नवलच. तर सध्या भारतामध्येच नव्हे तर जगभरामध्ये सोशल मीडियामध्ये आणि सगळीकडेच सगळ्या जगाला भुरळ घालणारं जर कुठला सोहळा ठरत असेल तर तो म्हणजे अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा प्रीवेडिंग. आणि या सोहळ्यामध्ये कोट्यावधी रुपये खर्चून वेगवेगळे सेलिब्रिटीज, वेगवेगळे नेते, वेगवेगळे व्यावसायिक सहभागी झालेले आहेत. आणि या प्रत्येक वेळेस आपण ऐकत आहोत ते एका शहराचं नाव, ते म्हणजे जामनगर. हे नेमकं जामनगर कुठे आहे तर गुजरात या राज्यामध्ये. आणि मग एवढा मोठा सोहळा जामनगरमध्येच का होतोय हा प्रश्न आपल्याला नक्कीच पडला असेल. जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून अनंत अंबानी यांच्या प्रीवेडिंगला जामनगरच का. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, आपण जामनगरमध्ये कसे विमानं उतरतायत, त्यांची ट्रॅफिक कशी जाम झाली आहे, अगदी मिलिटरीचं विमानतळ या लोकांसाठी कसं अवेलेबल केलं गेलं आणि काही दिवसांसाठी ते इंटरनॅशनल एअरपोर्ट म्हणून पण कसं घोषित झालं, या सगळ्या गोष्टी आपण चुरशीने चवीने ऐकत तर असालच. परंतु जामनगरच का हा प्रश्न जर आपल्याला पडला असेल तर समजून घ्या नेमकं का. तर धीरूभाई अंबानी यांनी जेव्हा रिफायनरीज या क्षेत्रामध्ये पाय रोवायला सुरुवात केली तर सगळ्यात पहिली रिलायन्सची रिफायनरी लागलेली होती ते शहर म्हणजे जामनगर. जामनगरमध्ये रिफायनरीजचं त्याला भारतातलं हब म्हटलं जातं आणि इथूनच रिफायनरीजच्या क्षेत्रामध्ये अंबानी यांनी आपले पाय रोवले. आपल्या आयुष्याची रिफायनरीजमधली सुरुवात त्यांनी इथून केली. मुकेश अंबानी यांचं लग्न झाल्यानंतर नीता अंबानी यांनी देखील स्वतःच्या करिअरची सुरुवात याच जामनगरमधून केली. मग आपलं गाव, आपल्या गावात आपण जिथून सुरुवात केली आणि जिथं आपण मोठं झालो त्या गावाबद्दल आपुलकी असणं काही मोठी गोष्ट नाही. आणि म्हणूनच की काय अनंत अंबानी यांचा हा ग्रँड सोहळा, जगभरामध्ये चर्चेला जाणारा सोहळा आणि भारतातील कदाचित आतापर्यंतचा सर्वात मोठा प्रीवेडिंग सोहळा या जामनगर शहरामध्ये होताना आपण बघत आहात. तर मित्रांनो, कसा वाटला आमचा व्हिडिओ? गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. जर आपण अजूनही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर त्याला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.